नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? सो येस, तुम्हाला कळालं असेल टायटलवरून की आज आपण बनवणार आहोत किचन कंटक्की. तो हॉटेलसारखी जर मस्त घरच्या घरी किचन कंटकी बनवायची असेल तर त्यासाठी चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे चिकन. तर चिकन इथे सध्या इथे 1 किलो चिकन तुम्हाला दिसतं आहे, पण मी हे पूर्ण 1 किलो चिकन यूज नाही केलं आहे, हाफ चिकनच यूज केलं आहे. अर्धं चिकन मला दुसऱ्या एका रेसिपीसाठी यूज करणार होते. तर चिकन आधी आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने वॉश करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यातलं हाफ चिकन मी घेतलं आहे, त्याचे मीडियम पीसेस ठेवलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला त्यात बेसिक पावडर मसाले टाकायचे आहेत. तर इथे त्यासाठी घेतलं आहे 1 चमचा काळे मिरेपूड, 1 चमचा जिरेपूड, 2 चमचे धने पावडर, 1 ते पाऊण चमचा हळद, त्यानंतर हे लाल तिखट आहे 1 ते 1.5 चमचा, 2 चमचे आहे घेतले काश्मीरी रेड चिली पावडर, ज्याच्याने कलर खूप सुंदर येऊ शकतो. त्यानंतर थोडा मी मीठ मसाला घेतला आहे. तुम्ही मीठ मसाला किंवा गरम मसाला घेऊ शकता, नसेल तर ऑप्शनल आहे, टाकला नाही तरी चालेल. सोबत बाइंडिंगसाठी आपल्याला लागणार आहे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. तर इथे कॉर्नफ्लॉवर 2 चमचे आहे आणि मैदा 1 ते 1.5 चमचा आहे. तर इथे तोपर्यंत मी हळद, मीठ आणि थोडं लिंबू टाकून चिकन ऑलरेडी मॅरिनेट करून 10 मिनिट्स ठेवलं होतं. तर त्यानंतर आपल्याला हे सगळे मसाले, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे सगळे टाकून परत एकदा व्यवस्थित चिकन मिक्स करून एक कमीत कमी अर्धा तासासाठी मॅरिनेट करत ठेवायचे. यात जर तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही थोडं दहीसुद्धा ॲड करू शकता, त्याच्याने अजून क्रीमी टेक्स्चर चिकनला येऊ शकेल. त्यानंतर आपल्याला आलं लसणाची पेस्टही घालायची, जी मी विसरले होते. तर आपण इथे आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून ठेवू. आता या चिकनला अजून फ्लेवर आणण्यासाठी आपण इथे त्याला एक स्मोकी फ्लेवर देऊयात. सो इथे कोळसा छान गरम करून घ्यायचा आहे. आपल्या त्या मिश्रणामध्ये एक छोटी वाटी ठेवून तो गरम कोळसा ठेवायचा आणि त्यात घरचं जे साजूक तूप असतं ते टाकायचे आणि त्यानंतर झाकण ठेवून ते कमीत कमी 15-20 मिनटं झाकून ठेवायचं. म्हणजे तो जो फ्लेवर आहे, स्मोकी फ्लेवर आहे, तो चिकनमध्ये छान मिक्स होईल. तर आता हे सगळं माझं झालं आहे करून. चला आता फ्राईंगची वेळ आली आहे. तर आता चिकन फ्राय करण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता चिकनचं पाणी सुटल्यामुळे आणि छान याच्यामुळे आपल्याला चिकनला छान कलर आला आहे without using any artificial colour. So इथे तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर 2 ते 3 पीसेस आपण चिकन टाकून व्यवस्थित आधी एका साईडने तळून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याला टर्न करून दुसऱ्या साईडने तळायचं आहे. जर आपण लगेच जर हलवलं तर त्याचं जे कोटिंग आहे ते कोटिंग आपलं निघू शकतं. त्यामुळे जे ऑलरेडी माझ्यासोबत झालं की फर्स्ट बॅच जी मी तळायला घेतली होती त्यावेळेस स्टार्टिंगचं कोटिंग तुम्हाला स्पूनला लागलेलं पण दिसत असेल, ते कोटिंग निघून गेले. तर हे बघा काय सुंदर कलर आला आहे चिकनचा, आतून व्यवस्थित मस्त ज्यूसी शिजलेलं आणि आत बाहेरून मस्त क्रिस्पी. सो येस, इथे आपलं चिकन कंटकी तयार आहे, जे आपण कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतो, तसंही खाऊ शकतो ॲज अ स्टार्टर म्हणून. सो तुम्ही नक्की बनवून बघा आणि स्मोकी फ्लेवर द्यायला विसरू नका, त्यामुळे जी टेस्ट आली आहे ती एक नंबर आहे. सो नक्की ट्राय करा. So thank you for watching us आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.